तर नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
जातो तिकडं.
तर आता बघा आलोय बघा, म्हणजे आलोय म्हणजे येऊन लय टाइम झाला, पण इथलं काय आवरण आता निघायची तयारी करायला वाटायला लागले. इकडे एक डोरेमॉन एक आणून ठेवलाय विनायक दादानं, त्याला पोरं सारी घाबरायला लागले. तर ती चिव
ए, ए,
बघितला डोरेमॉन?
डोरेमॉन नाही चिक डबाक डमडम.
लगा बोलतय लगा ते.
बोलतोय बोलतोय
नेमकं कुठनं बोलतंय या?
डोळ्यात ना.
हा
दिसतंय
हा, एक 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 डान्स होती. हा,
डोरेमॉनचा डान्स बघा.
वेगळी स्टाईल जरा, स्टेप बी बदल की जरा.
जरा स्टाईल खाली खाली लेकरू आहे काकाला घे म्हणतोय.
डोरेमॉनचा पाय बघा कसला आहे अस्वलावानी.
आयला काय जबर पाय आहे जरा.
लेकर मला केस काढतात माझा आज.
ए, तुली मला.
अगं बाई.
थांब जरा, थोडं राहिले माझं झालं.
जायची तयारी आहे, कधी होत आहे काय माहिती. यांचं अजून इथं लय मुलकाचा राडा आहे, फोटोशूट आणि इन तीन लय का म्हणजे लय उशीर होणार आहे.
ए, रोशना,
लय उशीर होणार आहे.
मी तुम्हाला म्हणून नको म्हणत होती, तुम्ही एकटा आला असता परवडत होता.
आता काय करायचं, 8 वाजले इथंच.
हा, इकडे त्यांचं विनायक दादाचा मेकअप चालू आहे आता सध्या, लिपस्टिक बिपिस्टिक लावायला लागले ते.
टाकूया मुक्काम आपलं. अ मुक्काम टाकणार आहे कसं आहे?
मी मुक्काम टाकणार आहे, सकाळी जाणार आहे.
ओ तुम्ही हो.
आम्ही जाणार आहे.
हा, तुम्ही राहा.
ती जाणार आहे, ती जाणार आहे, मी राहणार आहे, ती जाणार आहे मधनं मधनं.
तुम्ही
मी बी जाणार आहे बाबा.
तुम्ही हो.
नाही नाही, जायचं थोडं.
<laughs> सगळी जायची म्हणते ती, एकटाच गडी तेवढं राहायचं म्हणतोय. हा
त्यांना इथं लय मोठं खावा आहे व.
हा
मला उद्या 15 ऑगस्ट आहे पुढचं, त्यामुळे जायचं.
तुला 15 ऑगस्ट आहे काय?
अहो आता 2 डबे भरून आत नेले तर एक पातेल भरून नेले, ते काय काय आहे त्यांना उत्सुकता लागली.
हा, ती उघडल्याशिवाय खाल्ल्याशिवाय तर जायचं नाही कुठं.
श्रावण चालू आहे राव, शुभ शुभ बोला.
अहो शुभ शुभच खायलाय हो.
शुभ शुभ नाही, त्यात शुभ शुभच आहे खायला.
शुभ शुभच आहे हो, त्यात काय नाही. म्हणजे मग पातेलात काय, त्यात का आता
पातेल्यात पातेलं म्हणलं की काय येतं माहिती आहे ना? पातेलं म्हणलं की आल्या बोट्या बिट्या, नाव
पातेल्यात
नाही, तसलं काय नाही.
बी काढून श्रावण चालू आहे.
अहो त्यांनी श्रावण धरलाय आई. हा श्रावणच, हा श्रावणी धरले.
हा, श्रावणी धरली आहे मी, श्रावणी.
कशासाठी विचारलं नाही, तब्येत कमी व्हायसाठी.
कशासाठी?
हा, नाही नाही नाही, बायको
मला तर वाटलं बायकोच करता काय की दुसरी.
बायको भेटाय म्हणून धरले वाटलं काय तुम्हाला?
करून दुसरी बायको करून हिला कोण जीव लावायचं पुन्हा.
दुसरी बायको करायची दोन दोन व्हिडिओला मग काय ती काय दोन बायका फजिती आहे का, लगेच दुसरा कॉन्टेंट तयार होतो आपल्याला.
हा, एवढं सोपं आहे बे.
इकडे एक दरवाजा, इकडे एक दरवाजा.
मग मीच म्हणते तुम्हीच कसं एका बायको थांबलाय,
तुम्ही सुद्धा धराय
मी
कंटेंट माहिती आहे तुम्हाला आधीच
पाहिजे श्रावणी बरं का,
आव जरा दम काढा थोडे
ऑलरेडी.
बरं का तुम्ही
दिवस. माझ्या बापान दोन केलं तर मी दिलाय वय.
हा होय, त्या बी झिपरीला धरून हानती आणि तुम्हाला बी हानती.
आज असलं डायलॉग रोज ऐकतोय.
हा
तिला जिपरी आहे का नाही, त्या बिन जिपरी जाणते तुम्हाला काय माहिती?
बघायचं
तीनशे पैसे आणल्यावर काय झालं?
टाकलेला धरून हाणायचं ना, काय डबला वाजवायचा डबला.
टकलच नाही भावला, जर भावला टकलं नाही पाडावं लागल, टकलं पाडावं लागल.
लय मोठी तयारी आहे यांची बाबा. आपल्याला खरं मला जर माहिती असतं ना एवढा मोठी तयारी आहे, मी आली नसती बरं का, खरंच बरं का.
आम्हाला वाटलं 5 वाजेपर्यंत होईल सगळं.
5 वाजता असतंय
आम्हाला बी तसंच वाटलं.
हा
अहो आम्ही 3 वाजता आलोय
बर्थडेला कधीच लवकर वेळ नाही, उशीरच लागतो.
अहो पण मला हे माणसानं म्हणलं काय 5-6 वाजता करेक्ट होतंय.
3 ते 3:30 ला तर घरनं हल्लोय आम्ही.
नाही होत हो, नाही होत. तुम्ही पहिल्यांदा अनुभवला आला हो विनायक भाऊच्या,
पहिल्यांदाच आलोय राव.
हा
आता कळलं ना.
आता नाही, आता पुढच्या वर्षी राम राम.
अहो सॉंग शूटला 10ला शूट लावायचा होता, किती वाजता लावला असेल सॉंग शूट?
काय
1 वाजता शूट लावला होता भाऊन, 1 वाजता.
1 वाजता आम्ही तिकडून इथं आलो तरी त्यांचं लोकेशन शोधणं चालू होतं.
अहो लोकेशन पेक्षा त्यांचं मेकअप होत नाही लवकर, हे सांगा की मेकअपच लय करते तर.
कसं असतंय, कार्यक्रम असतंय, कार्यक्रम ते कार्यक्रमाचं कसं झालं ते लग्न कार्यक्रम तसा विषय विनायक भाऊचा.
नटा वाटतंय.
वेळ ते नट माणूस नटके आहे, दाढीला तेल लावतंय, दाढीला तसली भारी भारी लावतंय, मग ती वेळ जाणार की बर्थडे पोरीचा आणि बायावनी तीच नटतंय.
अयो <laughs> आपलं बरं आहे, आपलं दाढी नाही
काय ते निमित्त झालं पुरीच्या बर्थडेच. मला वाटतं ह्यांना नटायचं होतं म्हणून बर्थडे मोठा केलाय काय की,
<laughs> नाही हो, त्यांचा
तस.
त्यांचा बर्थडे मोठा करता आला नाही ना, मोठा करतोय.
त्यांचा तिघाचा बर्थडे सोबत आहे हो. 11, 14, 18.
पण हे मोठ्यांचं केलं जरा वेगळं वाटतंय ना, मग पुरीच्या बर्थडे केला जरा काय तर कौतिक वाटतंय, म्हणून त्यांनी पुरीचा मोठा केलाय.
मेकअप वाली सुद्धा आली त्या.
हो
आले ते
मग काय नाही का?
नाही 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 नाही, लावायची होती मेकअप वाली
मेकअप वाले त्यांच्या घरचीच आहे, त्यांची मेहुणी आहे.
हा असं आहे का?
पण त्यांच्या लक्षातच नाही.
तुम्ही लक्ष आणून द्यायचं नाही का?
नाही बाबा,
म्हणजे आपल्याला अजून इथं जास्त टाइम झाला असता.
मग काय तर लय उशीर झालाय.
कधी आम्ही आले त्यावेळेस ती लोट झाडत होती डेकोरेशन करायला.
नाही पण मला मला आज अक्कल घडली चांगली.
घडली ना माझ्या सकाळपासून बिचारा डोकं उठलंय, दुपारपर्यंत फुगून बसलं मी येईना म्हणून.
मग काय
<laughs> आणि आता कसं काय म्हणा,
एकतर
दुपार पण कोण कुठून कुठे गेलता हो?
आ मी घरीच होते पण मी येत नाही म्हणत होती ना.
कुठं तुम्ही गेलता? अच्छा, येत नव्हते म्हणून फुगत बसलाय
हा
एकतर
तुम्ही. बायावनी फुगून बी बसताय काय?
बायको सोबत पाहिजे.
आता काय करा
बायको सोबत फुगून बसला काय माणूस आहे का बाय?
बाबा. <laughs> आईला होती नव्हती तेवढी जोगडी घालवली.
आहे ना, रुसून बसता माहिती झालं मला.
रुसून बसतो म्हणल्यावर. हा पूजा पूनम ताई सांगा की बघा रुसून बसते तो.
सांगायचं काय, मीच तुम्हाला सांगते की
<laughs>
अवघड झालंय सगळं.
चला
एकतर श्रावणी आहे, दिवसभर पाय दुखा लागले आता माझं.
त्यांचं डेकोरेशन तर दावा आज सुद्धा जाऊ द्या,
चला चला चला,
डेकोरेशन दावा किती
बर्थडेला उशीर झालाय तर झालाय. आता आले ते
फोटोग्राफर बी आलेत.
फोटोग्राफर
कॅमेरा आहे काय त्यांचा? ते बॉक्स बसवलंय कॅमेराने त्यांनी.
अहो ती डिझाईन असते व, डिझाईन असते फोटो.
हे ते मेहंदी काढल्याने काय बरं झालं की मग.
हा
आमच्या हातावर मेहंदी नाही तर कॅमेराने डिझाईन बसवली
तुम्ही तुम्ही काढली मेहंदी नाही?
मग नाही हो.
हातावर. पंचमी अशीच घालवली,
अशीच गेली पण तुम्ही आली
हे बेचारे एक सारखं मोबाईल डोळं जातील बाबा,
कोण आणून दिलं नाही का भाऊनी?
काम चालू आहे, काम चालू आहे.
सारखं
एडिटिंग चालू,
थोडं काम
मोबाईल.
एडिटिंग
राहिले बघा, इकडे बघा काय काम चालू आहे.
हा कशाची
थंबनेल बनवतोय, झालं
नाही काम चालू आहे म्हणून
थंबनेल, डोळ
कंप्लीट.
म्हणून लक्ष द्या जरा, नाही तर वेगळंच काय तर काम चालू व्हायचं त्याचं.
जातील.
नाही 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 नाही
अय जाऊ का आम्ही? ओ जाऊ का? ओ जाऊ का? जातो राव, लय उशीर झाला. आ
चिकन रूप लावलंय.
लय अवघड झालं हे सगळं.
अहो सोडा पण डबल दोन चिकन होते.
असू दे.
अरे असं कसं होणार? करायचं चालू.
थांबा जरा, काय तर ट्विस्टिंग आहे. पिवळा दिसायलाय नवरा तुमचा. अहो, लाल करत असतो. होय हो, मला कलर का लावला?
प्रसाद.
हळदी कुंकू. हळदी कुंकू लावलं पण माझा नवरा पिवळा नाही हो, लाल आहे. लालवर पिवळा लागलं म्हणून म्हणलं पिवळा नवरा झाला तुमचा.
होय.
काकू कुठे गेले? काकू इकडे बसले.
पुढे सुरू आहे बाय.
सेल्फीच करा ना.
पलीकडे चढलेले
नका चांगलं दिसतंय हिला काय एक नंबर दिसतोय.
हा हा, गोलवर तुला आलाय हो.
आयला ह्या बिचारीला कुठे तर बघितलं तर वाटतं या.
कुठं बघितलं?
ते काय देत आहे कॅमेऱ्यात?
इथं समोरच आहे की मी.
तिथंच आहे बे.
हा
मला वाटलं काय ना.
मोबाईलात दिसते काय की?
हा.
ते हो का? आमचे कारभारी कुठे आहेत?
कारभारी गुमलं.
नाही, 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 नाही.
<laughs> कारभारी लाल ओळख झाली आता.
घाम आहे हो, त्यांना उकाडा सहन होत नाही.
काय खराय.
वैतागले ते कारभारी आणि तुम्ही आपलं हसताय खुशाल.
नाही हो. नाही हो, वैतागलं नाही.
कसला वनवास आहे, पोरगी सांभाळायला गेली व्हिडिओ बनवते, लाज कशी वाटत नाही जीवाला.
पोरगी दिली तिकडं आणि
हो, हो, मी घेतलेलं तुम्हीच नाही दिली मला तिच्याकडं.
मला तिच्याकडे
सांग तिला माझ्याकडं व. अहो काय
आयला पोरगी काय काय म्हणणार, पण पोरगी बापाई साथ सोडत नाही.
अहो ती लाडकी आहे बापाची.
उकडायला लागले लय.
पप्पाची लाडकी लाडकी मग पप्पाच्या ह्याच्यावर द्यायची.
बर्थडे केलंच कुठं आहे काय माहिती. पूर्वी घरात आणि तिथं कोण बसतंय त्यालाच ओवाळ.
झोपली होती काय?
पाऊस येतोय रे आता, पाऊस येतोय,
फॅन चालू झाला, फॅन चालू झाला.
पाऊस येतोय.
माझी इकडे पिवळी पिशवी बॅग शेजारी.
ए यार ये रोहित डोरेमॉन ये, डोरेमॉन तर मेन फिक्स आहे इकडे. हा घ्या इकडे बा.
टेबल झालाय मोठा.
2 मिनिट धरते का? आलो मी.
हो, आडवा काढा, आडवा युट्यूब साठी. नाही तर या की. नाही, या की.